नमस्कार, मी पंकज महाडिक. आपण पाहत आहात S S M news. सध्या देशभरात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगलं राजकारण तापताना दिसतंय. एकीकडे महायुती तर दुसरीकडे महाविकास आघाडी या ठिकाणी आपल्याला प्रमुख लढत पाहायला मिळणार आहे. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस हे संयुक्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये महाविकास आघाडीला आणि महायुतीला किती जागा मिळतील याबाबत A B P C voters आणि टी व्ही नाईनने सर्वेक्षण केलं आहे. यामध्ये महायुतीला तीस जागा तर महाविकास आघाडीला सतरा ते अठरा जागा मिळण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. तर एकूण कुठल्या पक्षाला किती जागा मिळतील आपण सविस्तर जाणून घेऊयात. या ठिकाणी ए बी पी सी वोटर्सने केलेल्या सर्वेक्षणानुसार भाजपला एकवीस ते बावीस जागा, शिवसेना शिंदे गटाला नऊ ते दहा जागा, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाची एकही जागा निवडून आली नाही असं या सर्वेक्षणात सांगितलं जाते. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाला नऊ जागा, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पाच जागा आणि काँग्रेसच्या तीन जागा निवडून येताना दिसत आहेत. तर टी व्ही नाईनच्या सर्वेक्षणानुसार भाजपला पंचवीस जागा, शिवसेना शिंदे गटाच्या तीन जागा, या ठिकाणी देखील अजित पवार गटाची एकही जागा निवडून आलेली दिसत नाही. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या दहा जागा, शरद पवार गटाच्या पाच जागा आणि काँग्रेसच्या पाच जागा निवडून येताना दिसत आहेत. तर या ठिकाणी अजित पवार गटाकडे चार जागा असून देखील या ठिकाणी चारही जागांवर अजित पवार गटाचा उमेदवार निवडून येताना दिसत नाही. ए बी पी सी वोटरच्या सर्वेक्षणानुसार महायुतीच्या अकोला, अमरावती, बीड, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, धुळे, दिंडोरी, जळगाव, जालना, कल्याण, कोल्हापूर, लातूर, मावळ, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण, नागपूर, नाशिक, पालघर, पुणे, रामटेक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रावेर, सांगली, सोलापूर, ठाणे आणि वर्धा या जागेवरील उमेदवार आघाडीवर राहतील असे सर्वेक्षणातील आकडेवारीवरून सिद्ध होत आहे. तर महाविकास आघाडीच्या कोणत्या कोणत्या जागा निवडून येतील अशी A B P C voters आणि टी व्ही नाईनच्या वृत्तानुसार शक्यता वर्तवली आहे ते आपण पाहूयात. या ठिकाणी अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बारामती, भिवंडी, बुलढाणा, गडचिरोली, हातकणंगले, हिंगोली, माढा, नांदेड, नंदुरबार, धाराशिव, परभणी, रायगड, सातारा, शिर्डी, शिरूर, यवतमाळ, वाशिम या अठरा जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र A B P C voters आणि टी व्ही नाईनने जरी हे सर्वेक्षण दिलं असलं तरी लोकांचा कौल काही वेगळा असू शकतो का? लोकांच्या मनातला खासदार नेमका कोण असणार आहे? तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या जास्त जागा निवडून येतील की महाविकास आघाडीच्या? या सगळ्या गोष्टींबाबत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणत्या जागेवर रंगत पाहायला मिळणार आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.